shreegurucharitra अध्याय सहावा फलश्रुती. या अध्यायाच्या पठणाने कठीण प्रसंगात योग्य मार्गदर्शन प्राप्त होईल. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, स्वामी तू ज्योती अंधकारासी, प्रकाश केला जी आम्हासी, गुरुपीठ अद्यांत. त्रयमूर्ती होऊनी आपण, तीर्थे करावी किंकारण, विशेष असे काय गोकर्ण, म्हणून गेले तया स्थाना. तीर्थे असती अपरंपारी, समस्त सांडुनी प्रीती करी, कैसा पावला दत्तात्री, अवतारी श्रीपाद श्रीवल्लभ. ऐक शिष्या शिखामणी, तुवा पुशिले जे का प्रश्नी, संतोष झाला अंतःकरणी, सांगेन चरित्र श्रीगुरूचे. विस्तारोणी आम्हासी, सांगा स्वामी कृपेसी, म्हणून लागला चरणांसी, नामधारक प्रतिकारे. ऐकोणी नामधारकाचे वचन, संतोषले सिद्धाचे मन, सांगतसे विस्तारोण गुरुचरित्र परियेसा. तुझकरिता आम्हासी, लाभ झाला असे मानसी, गुरुचरित्र सांगावयासी, उत्कंठा मानसी होयते. म्हणे त्रयमूर्ती अवतारोण, तीर्थे हिंडे केवी आपण, विशेष पावाल गोकर्ण, म्हणून पुससी आम्हा ते. दत्तात्रय आपण, तीर्थे हिंडे तयाचे कारण, भक्तजन हितार्थ दीक्षेस्तव जाण, उपदेश करावया. विशेष तीर्थे आपुले स्थान, गोकर्णी शंकर असे जाण, याच कारणे निर्गुण, त्रयमूर्ती वसती तया ठाई. गोकर्णीचे महात्म्य, सांगतसे अनुपम्य, एकचित्त करोणी नेम, ऐक शिष्या नामधारका. त्या तीर्थाचे आदी अंती, सांगेन तुम्हा विस्तृती, जे पूर्वी वर लाधले असती, अपूर्व असे एकता. महाबळेश्वर लिंग देखा, स्वयंभू शिव असे ऐका, आख्यान त्याचे ऐका, लंबोदरे प्रतिष्ठिले ते. शिष्य म्हणे सिद्धासी, तीर्थमहिमा वाणीसी, विघ्नेश्वरे प्रतिष्ठिले तयासी, विस्तारोणी सांग मज. ऐसे शिष्य विनवित, ऐकोणी बहु संतोषित, निरोपित आद्यंत महाबळेश्वर चरित्र. पुलस्त ब्राह्मणाची भार्या, नाम तियेचे कैकया, ईश्वर भक्ती अतिप्रिया, शिवपूजा सर्व काळ. नित्य करी शिवपूजन, पूजेविन न घे अन्न, ऐसे करिता एक दिन, न मिळे लिंग पूजेसी. व्रतभंग होईल म्हणूनी, मृत्तिका लिंग करुणी, पूजी अति संतोषोनी, भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अतिक्रूर, नाम तया दशशिर, आला तेथे वेगवत्तर, मातृदर्शन करावया.
नमिता झाला मातेसी, पुसे पूजा काय करीसी. माता सांगे विस्तारेसी, लिंग पूजिले मृत्तिकेचे. रावण म्हणे जननीसी, माझी माता तू म्हणविसी, मृत्तिकेचे लिंग पूजेसी, अभाग्य आपुले म्हणतसे. मागुती म्हणे तियेसी, पूजिता फळ काय यासी. कैकया सांगे पुत्रासी, कैलासपद पाविजे. रावण म्हणे मातेसी, कैलास आणुनी तुजपासी, देईल हे निश्चयेसी, सायास कावो करितेसी. ऐसे बोले तो रावण, मातेसवे करीपण, आणीन त्वरित उमारमण, कैलासासहित लंकेसी. पूजा करिवो स्वस्थ चित्तीसी, मृत्तिका लिंग का करीसी. म्हणोनी निघाला त्वरितेसी, मनोवेगे निशाचर. पावला त्वरे शिवपुरासी, शुभ्ररम्य पर्वतासी, धरोणी हालवी क्रोधेसी, वीस बाहू भुजाबळे. आंदोळले कैलास भुवन, उपटीतसे तो रावण, दाही शिरे टेकून, उचलीन म्हणे उल्हासे. शिर लावून पर्वतासी, कर टेकुनी मांडीसी, उचलिता झाला प्राणेसी, सप्तपाताळ आंदोळले. फणा चुकवी शेष आपण, कूर्म भ्याला कापोन, भयचकित देवगण, अमरपूर कापतसे. कंप झाला स्वर्ग भुवन, सत्यलोक विष्णुभुवन, येरू पडतसे गडबडोन, म्हणती प्रळय मांडला. कैलासपुरीचे देवगण, भयभीत झाले कंपायमान, भयभीत गिरिजा आपण, होवणी गेली शिवापासी. पार्वती विनवी शिवासी, काय झाले कैलासासी, आंदोळतसे सभेसी, पडो पाहता निर्धारे. नगरांत झाला आकांत, बैसलेती तुम्ही स्वस्थ, करा प्रतिकार त्वरित, म्हणून चरणा लागली. ईश्वर म्हणे गिरिजेसी, न करी चिंता मानसी, रावण माझा भक्त परियेसी, खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकोनी, विनवी गिरिजा नमोनी, रक्ष रक्ष शूलपाणी, समस्त देवगणांते. ऐकोणी उमेची विनंती, शंकरे चेपिला वामहस्ती, दाही शिरे भुजांसहिती, दडपलासे गिरीच्या तळी. चिंता करी मनी बहुत, शिव शिव ऐसे उच्चारित, ध्यानसे स्तोत्र करीत, शरणागत रक्ष म्हणोनी. त्राही त्राही पिनाकपाणी, जगत रक्ष शिरोमणी, शरण आलो तुझे चरणी, मरण कैचे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती, ऐकोणी त्याची विनंती, चेपिले होते वामहस्ती, काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथुनी लंकेश्वर, स्तोत्र करीतसे अपार, स्वशिरे छेदोणी परिकटे, तंतू लाविले निज अंतरे. वेदसहस्त्र एकवचनी, कर्णक्रमादी विस्तारोणी, सामवेद अतिगायनी, समस्त रागे गातसे. गणसरस्वरयुक्त, गायन करी लंकानाथ तयांची नामे विख्यात सांगेन ऐका एकचित्ते. आठवी गण प्रख्यात उच्चारितसे लंकानाथ मगन ब्राह्मण प्रख्यात नगन क्षत्री विशेष. भगन वैश्य ध्यानेसी तगन शूद्र वर्णेसी जगन दैत्य पर्येसी गण प्रत्यक्ष च्युतगुणे. सगन तुरंग पेसी यगन युद्ध परियेसी विस्तारित गायनेसी लंकापती रावण. गायन करी नवरसेसी नावे सांगेन परियेसी शांत भयानक अद्भुतेसी शृंगारहस्य करुणकरे. रौद्रवीर बिभस्तेसी गायन करी अति उल्हासी वेणू वाजवी सप्तस्वरेशी ध्यानपूर्वक विधीने. जंबूद्वीप वास जासी षडजस्वर नाम परियेसी कंठी हुणी उपज जासी मयूरस्वर अलापित. उत्तमवंशी उपज जासी गीर्वाणकुळी ब्रह्मवंशी पद्मपत्र वर्ण परियेसी वह्नी देवता शृंगारसे. द्वितीय स्वर ऋषभासी जन्म प्लक्ष द्वीपासी उपज हृदय स्थानेसी चापस्वर आलापित. प्राख्यात जन्म क्षत्रवंशी विराजवर्ण यमदेवतेसी क्रीडा अद्भुत रसैसी वीणा वाजवी रावण. द्वितीय स्वर गांधारेसी गायन करी रावण परियेसी कुशद्वीप वास जासी नासिक स्थान अवधारा. अजस्वर आलापत्यासी गीर्वाणकुल वैश्यवंशी सुवर्णवर्ण कांतीसी चंद्रदेवता अद्भुत रसे. मध्यमस्वर चातुर्थक क्रौचद्वीप वास ऐक उरस्थान उक्त उच्चारी मुखे क्रौचस्वरे अलापित. गीर्वाणकुळ ब्रह्मवंश कुंदवर्ण रूप सुरस ध्यान करी लंकाधीश लक्ष्मी देवता करुणारस. शाल्मली द्वीप भूमीसी जन्म पंचम स्वरासी कंठी उपजोणी नादासी कोकिळा स्वरे गातसे. ध्यान करी तया स्वरासी उपज झाला पितृवंशी कृष्णवर्ण रूप त्यासी गणनाथ देव हास्यरसे. श्वेतद्वीप जन्मख्यात स्वर असे नामदैवत ललाटस्थान नाद व्यक्त दर्दूर स्वरे आलापी देखा. ऐसा दैवत स्वरासी बिभस्त रस अति उल्हासी गाय रावण परियेसी ईश्वर प्रति भक्तीने. पुष्कर द्वीप उपजे त्यासी निषाद स्वर नाम परियेसी उत्पत्ती तालव्य संधीसी हस्ती स्वरे गातसे. असुरवंशी वैश्यकुळी कल्पशुद्ध वर्ण पाटली तुम्बरमुनी देवता जवळी सूर्यदेवता अवधारी. भयानक रस देखा चर्ची व्याकुळ असे निका येणे परी सप्तस्वरिका गायन करी लंकानाथ. रागसहित रागिणीसी गायन करी सामवेदासी श्रीरागादी वसंतासी आलाप करी दशशीर. भैरवादी पंचमरागी नटनारायण मेघरागी गायन करी अभ्यासयोगी लंकानाथ शिवाप्रती. गौडी कोल्हाळ आंधळी द्राविड रागी कौशिकमाळी देवगांधार आनंदलिळी गायन करी लंकानाथ. धनाश्रिया वराडीसी रामकली मंजिरेसी गौडी दशाक्षी हारीसी गायन करी लंकेश्वर. भैरवी गुर्जरी सहित वेळावली रागललित कर्नाटकी हंसयुक्त गायन करी दशाशिर. त्राटकी मोटकी देखा टंकाक्षी सुधा नाटका सैंधवा माळाकी ऐका गायन करी लंकानाथ. बंगाली राग सोरटीसी कामबोध मधुमाधवीसी देवक्रिया भूपाळीसी गायन करी दशानन. रागवल्लभ माधुरीसी रावेरी रागहर्षी विहंगदात्री चंडीसी वसवी जादी रागाणी. शिर कापून आपुले देखा यंत्र केले करकमळीका शिरा काढून तंतुका रावणेश्वर गातसे. समयासमयी आलापण करी दशाशिर आपण प्रातःकाळी करी गायन अष्टराग परियेसा. मध्यम राग वेळोवेळी दशांक भैरव करी भूपाळी मल्हार धनाश्री बंगाली प्रातःकाळी गातसे. बराडी ललिता गुर्जरासी गौडाकरी आहिरी कौशिकेसी मध्यान्ह समयी गायनासी रावण करी परियेसा. कुरंजी तोडी मालश्रियेसी दशांक पंचम परियेसी अपराह्य वेळ अति हर्षी ईश्वराप्रती गातसे. चारी प्रकार गौडीयेसी रामकली श्रीरागासी देवकी पट मंजिरेसी वसंतुरागे ऋतुकाळी. ऐसे छत्तीस रागेसी गायन करी सामवेदासी निर्वाणरूप भक्तीसी चंद्रमौळी सांबाचिये. रावणाचे भक्तीसी प्रसन्न ईश्वर त्वरितेसी निजरूप अतिहर्षी उभा राहिला सम्मुख. पंचवक्त्र त्रिनेत्रेसी उभा राहुणी संतोषी काय इच्छा तुझे मानसी मागवर म्हणतसे. म्हणे रावण शिवासी काय मागावे तुझपासी. लक्ष्मी माझे घरची दासी आठ निधी माझे घरी. चतुरानन माझा जोशी तेहतीस कोटी देवहर्षी सेवा करीती अहर्निशी सूर्यचंद्र वरुण वायू. अग्निसारिखा सेवा करी वस्त्रे धूत अति कुसरी यम माझा आज्ञाधारी निरोपा वेगळा न मारी कवणा.
इंद्रजिता सारिखा पुत्र, कुंभकर्णा ऐसा भ्रात्र, स्थान समुद्रा माझी पवित्र, कामधेनू माझे घरी. सहस्त्र कोटी आयुष्य मज, हे सांगणे न लगे तुज. आलो असे जे काज, कैलास नेईन लंकेसी. व्रत असे जननीसी, नित्यपूजन तुम्हासी, मनोरथ पुरवावे भक्तीसी, कृपा सिंधू दातारा. ईश्वर म्हणे रावणासी, जरी चाड असे पूजेसी, काय करीसी कैलासासी, आत्मलिंग तुझ देतो आता. जे जे मनीची वासना, पुरेल त्वरित ऐक जाणा, लिंग असे प्राण आपणा, म्हणून दिधले रावणासी. पूजत करी वेळ तिन्ही, अष्टोत्तर शतजप करोणी, रुद्राभिषेक अभिषेकोणी, पूजा करावी एकचित्ते. वर्षे तीन जे पूजिती, तेची माझे स्वरूप होती, जे जे मनी इच्छिती, ते ते पावती अवधारा. हे लिंग असे जयापासी, मृत्यू नाही गा परियेसी, दर्शन मात्रे महादोषी, उद्धरतील अवधारा. ठेवू नको भूमीवरी, जोवरी पावे तुझी नगरी, वर्षे तीन पूजा करी, तुची ईश्वर होशील. वरलाधोनी लंकेश्वर, निरोप देत कर्पूर गौर, करुणी साष्टांग नमस्कार, निघाला त्वरित लंकेसी. इतुका होता अवसर, नारद होता ऋषीश्वर, निघोणी गेला वेगे सत्वर, अमरपूर इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी, काय स्वस्थ चित्ते बैसलासी, अमरत्व दिधले रावणासी, लक्ष्मी गेली आजी तुमची. चिरायू झाला लंकेश्वर, प्राणलिंग देत कर्पूर गौर, आणिक दिधला असे वर, तुची ईश्वर होशील. वर्षे तीन पूजिलियासी, तुची माझे स्वरूप होसी, तुझे नगर कैलासी, मृत्यू नाही कदा तुझ. ऐसा वर लाधोनी, गेला रावण संतोषोणी, तेहतीस कोटी देव कोठुणी, सुटती आता तुम्हासी. जावे त्वरित तुम्ही आता, सेवा करावी लंकानाथा, उर्वशी रंभा मेनका त्वरिता, भेटीस न्याव्या रावणाचे. ऐसे वचन ऐकोनी, इंद्र भयभीत मनी, नारद विनवी कर जोडुनी, काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्रासी, उपाय काय त्वरितेसी, जावे तुम्ही ब्राह्मयापासी, तयासी उपाय करील. इंद्र नारदा समवेत, गेले ब्रह्मलोका त्वरित, विस्तारोनिया वृत्तांत, सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मा म्हणे इंद्रासी, जावे त्वरित वैकुंठासी, दैत्यवैरी ऋषिकेशी, उपाय करील निर्धारे. म्हणून निघाले तिघे जण, पावले त्वरित वैकुंठ भुवन, भेटला तत्काळ नारायण, सांगती वृत्तांत रावणाचा. विरिची म्हणे विष्णूसी, प्रतिकार करावा वेगेसी, कारण असे तुम्हासी, राम अवतारी परियेसा. तेहतीस कोटी देवांसी, घातले असे बंदीसी, याची कारणे तुम्हासी करणे असे अवधारा. ईश्वराचे प्राणलिंग घेऊनी गेला राक्षसचांग. आता रावण नाही भंग तोची होईल ईश्वर. त्वरित उपाय करावा यासी पुढे जड होईल तुम्हासी. निर्दाळावया राक्षसांसी अवतारोणी तुम्हीच यावे. ऐसे विनवी चतुरानन मग कोपोन नारायण. कार्य नासेल म्हणोन निघाला झडकर कैलासा. विष्णू आला ईश्वरापाशी म्हणे शंकरा परियेसी. प्राणलिंग रावणासी द्यावया कारण तुम्हा काय. रावण क्रूर महादैत्य सुरवर सकळ त्याचे भृत्य. कारागृही असती समस्त केवी सुटती सांगा आम्हा. ऐसे दुराचारी यासी वर देता उल्हासी. देवत्व गेले त्याचे घरासी घेईल स्वर्ग निर्धारे तो. ईश्वर म्हणे विष्णूसी तुष्टलो तयाचे भक्तीसी. विसर पडला आम्हासी संतोषे दिधले प्राणलिंग. आपले शिर छेदोनी देखा विना केला स्वहस्तका. सप्तस्वर वेदादिका गायन केले संतोषे. जरी मागता पार्वतीसी देतो सत्य परियेसी. भुली पडली भक्तीसी लिंग नेले प्राण माझा. विष्णू म्हणे उमाकांता तुम्ही ऐसा वर देता. आम्हा सायास होय तत्वता दैत्य उन्मत्त होताती. देवद्विज लोकांसी पीडा करीती बहुवशी. याची कारणे आम्हासी अवतार धरणे घडते देखा. कधी दिले लिंग त्यासी नेले असेल लंकेसी. शंकर म्हणे विष्णूसी पाच घटी झाल्या आता. उपाय करी नारायण धाडिले चक्र सुदर्शन सूर्या आड व्हावया. बोलावून नारदासी सांगतसे ऋषिकेशी. तुम्ही जावे त्वरितेसी रावण जातो लंकेसी देखा. मार्गी जाऊनी तयासी विलंब करावा परियेसी. जाऊन द्यावे लंकेसी त्वरित जावे म्हणतसे. चक्र झाले सूर्या आड स्नान संध्या रावण चाड. तुम्ही जाऊनिया दृढ विलंब करावा तयासी. ऐकोनिया श्री विष्णूच्या बोला नारद त्वरित निघोन गेला. मनोवेगे पावला जेथे होता लंकानाथ. नारदाते पाठवुनी विष्णू विचारी आपुल्या मनी. गणेशासी बोलावुनी पाठवू म्हणे विघ्नासी. बोलावुनी गणेशासी सांगे विष्णू परियेसी. कैसा रावण तुजसी सदा उपेक्षितो. सकळ देव तुझ वंदिती त्याचे मनोरथ पुरती. तुझ जे का उपेक्षिती विघ्ने बाधती तयासी.
तुज नेनता रावण देखा, घेऊनी गेला निधान ऐका. प्राणलिंगा अतिविशेखा, नेले शिवाजवळोनी. आता त्वा करावे एक, रावणापाशी जाऊनी देख. कपटरूपे कुब्जक, बाळवेष धरोणिया. वाटेसी होईल अस्तमान, रावण करील संध्यावंदन. नारद गेला याची कारण, विलंब करावया दैत्यासी. आज्ञा शिवाची रावणासी, न ठेवी लिंग भूमेसी. शौचाचमन समयासी, आपणाजवळी न ठेविजे. बाळवेषे तुवा जावे, शिष्यरूपे करुणाभावे. सूक्ष्मरूप दाखवावे, लिंग घ्यावे विश्वासोनी. संध्यासमयी तुझे हाती, लिंग देईल विश्वास करीती. तुवा ठेवावे तत्काळ क्षिती, लिंग राहील तिथेची. येणे परे गणेशासी, शिकवी विष्णू परियेसी. संतोषोणी हर्षी, भातुके मागे तये वेळी. लाडू तिळव पंचखाद्य, इक्षु खोबरे दालिम आद्य. शर्करा घृत क्षीर सद्य, द्यावे त्वरित आपणासी. चणे भिजवणी आपणासी, तांदूळ लाह्या साखरेसी. त्वरित भक्षण करावयासी, द्यावे स्वामी म्हणतसे. जे जे मागितले विघ्नेश्वरे, त्वरित दिधले श्यामांगधरे. भक्षित निघाला वेगवक्त्रे, ब्रह्मचारी वेष धरुणी. गेला होता नारद पुढे, ब्रह्मऋषी महात्म्य गाढे. उभा ठाकला रावणापुढे, कवन कोठोणी आलासी. रावण म्हणे नारदासी, गेलो होतो कैलासासी. केले उत्कृष्ट तपासी, तोषविले तया शिव. तेने प्रसन्न होऊनी आम्हासी, लिंग दिधले परियेसी. आणिक सांगितले संतोषी, लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथ, दैव थोर तुझे आता. लिंग लाधलासी अद्भुता, जाणो आम्ही अत्यंत. दाखवी लिंग आम्हासी, खुणे ओळखू परियेसी. लिंग लक्षण विस्तारेसी, सांगू आम्ही तुजलागी. नारदाचिया वचनासी, न करी विश्वास परियेसी. दाखवितसे दुरोणी लिंगासी, व्यक्त करोणी त्या समयी. नारद म्हणे लंकेशा, लिंग महिमेचा प्रकार ऐसा. सांगेन तुज बहु सुरसा, बैसोनी ऐक स्वस्थ चित्ते. लिंग उपजले कवणे दिवशी, पूर्वी जाणिले तयासी. एक चित्ते परियेसी. कथा असे अतिपूर्व. गिरुणी सकळ सौरभासी, मृग एक काळाग्नी समेसी. ब्रह्मांड खंड परियेसी, पडिला होता तो मृग. ब्रह्मा विष्णू महेश्वरांसी, गेले होते पराधियेसी. मृग मारिले परियेसी, भक्षिले मेद तये वेळी. तयासी होती तीन शृंगे, खाली असती तीन लिंगे. तिघी घेतली तीन भागे, प्राणलिंगे परियेसा. लिंग महिमा ऐक काणी, जे पूजिती वर्षे तिणी.
तेची ईश्वर होती निर्गुणी, वेदमूर्ती तेची होय. लिंग असे जये स्थानी, तोची कैलास जाण मनी. महत्त्व असे याच गुणी, ब्रह्मा विष्णू महेश्वरांसी. असे आणिक एक बरवे, सांगेन ऐक एक भावे. रावण म्हणे आम्हा जाणे, असे त्वरित लंकेसी. म्हणून निघाला महाबळी, नारद म्हणे तये वेळी. सूर्यास्त आहे जवळी, संध्याकाळ ब्राह्मणासी. सहस्त्र वेद आचारसी, संध्याकाळी मार्ग क्रमिसी. वाटेस होईल तुझ निशी, संध्या लोप होईल. आम्ही जाऊ संध्या वंदनासी. म्हणून नारद विनयेसी, पुसोनिया रावणासी गेला नदीतीरी. इतुकिया अवसरी पातला गणेश ब्रह्मचारी. रावणापुढे चांचरी, समिधा तोडी कौतुके. रावण चिंती मानसी, व्रतभंग होईल आपणासी. संध्या करावी त्रिकाळेसी, संदेह घडला म्हणतसे. ईश्वरे सांगितले आम्हासी, लिंग न ठेवावे भूमीसी. संध्या समयी झाली निशी, काय करू म्हणतसे. तव देखिला ब्रह्मचारी, अतिसुंदर बाळकापरी. हिंडतसे नदीतीरी, देखिला रावणे तये वेळी. मनी विचारी लंकानाथ, ब्रह्मचारी कुमार दिसत. न करी आमुचा विश्वासघात, लिंग देऊ तया हाती. संध्या करू स्वस्थ चित्तेसी, लिंग असे तयापाशी. बाळक असे हे निश्चयेसी, म्हणून गेला तया जवळी. देखोनिया दशशिर, पळतसे लंबोदर. रावण झाला द्विजवर, अभय देऊनी गेला जवळी. रावण म्हणे तयासी, तू कवण बा सांग आम्हासी. माता पिता कवन तुझसी, कवन कुळी जन्म तुझा. ब्रह्मचारी म्हणे रावणा, इतुके पुससी कवण्या कारणा. आमुच्या बापे तुझ्या ऋणा, कायद्याने सांग मज. हसोनिया लंकेश्वर, लोभे धरिला त्याचा कर. सांग बाळका कवणाचा कुमार, प्रतिभावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी, आमुचा पिता काय पुससी. जटाधारी भस्मांगासी, रुद्राक्ष माळा असती देखा. शंकर म्हणती तयासी, भिक्षा मागणे अहर्निशी. वृषभारूढ उमासरसी, जननी ते जगन्माता. इतुके आम्हासी पुसतोसी, तुझ देखता भय मानसी. बहुत वाटे परियेसा, सोड हात जाऊ दे. रावण म्हणे ब्रह्मचारी, तव पिता असे दरिद्री. भिक्षा मागे घरोघरी, सौख्य तुझ काही नसे. आमुचे नगर लंकापुर, रत्नखचित असे सुंदर. आम्हासवे चल सत्वरे, देवपूजा करीत जाई. जे जे मागसी आम्हासी, सकळ देईन परियेसी.
सुखे राहावे मजपासी म्हणे रावण तये वेळी. ब्रह्मचारी म्हणे त्यासी लंकेसी बहुत राक्षसी, आम्ही बाळक अरण्यवासी खातील तेथे जाताची. न येऊ तुझिया नगरासी सोड जाऊ दे घरासी, क्षुधे पीडतो बहुवसी म्हणोनी भक्षितो भातुके. इतुके ऐकोनी लंकानाथ त्या बाळका संबोधित, लिंग धरी ऐसे म्हणत मी संध्या करीन तोवरी. बाळक विनवी तयासी न धरी लिंग परियेसी, मी ब्रह्मचारी अरण्यवासी उपद्रवू नको म्हणतसे. तव लिंग असे जड मी पण बाळ असे वेड, नघे लिंग जाऊ दे सोड धर्म घडेल तुजलागी. नानापरी संबोधित लिंग देत लंकानाथ, संध्या करावया आपण त्वरित समुद्रतीरी बैसला. ब्रह्मचारी तयासी उभा विनवितसे रावणासी, जड झालिया आपणासी ठेवीन त्वरित भूमीवरी. वेळ तीन परियेसा बोलवीन तुम्हासी, वेळ लागलिया परियेसा आपण ठेवीन भूमीवरी. ऐसा निर्धार करोणी उभा गणेश लिंग घेऊनी, समस्त देव विमानी बैसोणी पाहती कौतुक. अर्ध्यसमयी रावणासी बोलवी गणेश परियेसी, जड झाले लिंग आम्हासी सत्वर घेगा म्हणतसे. न्यासपूर्वक अर्घ्य देता रावण करी अतिविवेका, हात दाखवी बाळका येतो राहे म्हणोनी. आणिक क्षणभर राहोनी गणेश बोले वेळ दोनी, जड झाले म्हणोनी शीघ्र यावे म्हणतसे. नये रावण ध्यानस्थ गणेश असे विचारित, समस्त देवांते साक्षी करीत लिंग ठेवीत भूमीवरी. श्री विष्णू ते स्मरोणी लिंग ठेविले स्थापोणी, संतोष जाहला गगनी पुष्पे वर्षती सुरवर. अर्घ्य देऊनी लंकेश्वर निघोणी आला सत्वर, लिंग देखिले भूमीवर मनी विकळ जाहला. आवेशोणी रावण देखा ठोसे मारी गणनायका, हास्यवदने रडे तो ऐका भूमीवरी लोळतसे. म्हणे माझिया पित्यासी सांगेन आता त्वरितेसी, का मारिले मज बाळकासी म्हणून रडत निघाला देखा. मग रावण काय करी लिंग धरोणिया दृढ करी, उचलू गेला नाना परी भूमीसहित हालतसे. कापे धरती तये वेळी रावण उचली महाबळी, नये लिंग शिराफळी महाबळी राहिला. नाम पावला याची कारणे महाबळेश्वर लिंग जाणे, मुरडोणी ओढिता रावणे गोकर्णाकार जाहले. ऐसे करिता लंकानाथ मागुती गेला तपार्थ, ख्याती झाली गोकर्णांत समस्त देव तेथे आले. आणिक असे अपार महिमा सांगतसे अनुपमा स्कंदपुराणी वर्णिली सीमा प्रख्यात असे परियेसा. ऐकोणी सिद्धाचे वचन नामधारक संतोषोन पुनरपि चरणा लागे जाण म्हणे सरस्वती गंगाधरू.